कोलकाता येथील घटनेचा मिरजेत डॉक्टरांनी केला निषेध, काढली निषेध फेरी. मिरज शासकीय रुग्णालयातील निवासी डॉक्टरांचे तिसऱ्या दिवशीही काम बंद आंदोलन सुरूच. कोलकाता या ठिकाणी महिला डॉक्टरवर बलात्कार करून हत्या करण्यात आली होती. या घटनेचा सर्वच स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तर मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर संघटनेच्या मार्डच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला होता. आज तिसऱ्या दिवशीही निवासी डॉक्टरांच्या वतीने मिरज शासकीय रुग्णालयात जोरदार निदर्शने, घोषणाबाजी करण्यात आली. रुग्णालयातील सर्व निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन अजूनही सुरू ठेवले आहे. तर यातच कोलकाता या ठिकाणी या घटनेच्या निषेधार्थ प्रोटेस्ट करणाऱ्या डॉक्टरांवर झालेला हल्ला यासाठी जवळपास सर्वच डॉक्टरांनी आज निषेध केला. तर या घटनेच्या विरोधात मिरज शासकीय रुग्णालय ते महात्मा गांधी चौक इथपर्यंत निषेध फेरी काढण्यात आली. तातडीने या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी तरच केंद्र सरकारने तातडीने डॉक्टरांना संरक्षण देण्याचा कायदा बनवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर यावेळी मिरज शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरवसह अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे यांच्यासह माड संघटनेचे डॉक्टर अमोद भडबडे यांच्यासह सर्व निवासी डॉक्टर स्टाफ यावेळी उपस्थित होता. तर दोषींवर कारवाई होत नाही तोवर आंदोलन सुरूच ठेवत असल्याचे सांगितले.
आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्या पूर्ण मार्ड संघटनेला असं आवाहन करू इच्छितो की संप करणं हा पर्याय नाही. आपला प्रोटेस्ट नोंदवलेला आहे, गव्हर्मेंटकडं नोंदवलेला आहे, हा प्रोटेस्ट सेंट्रल गव्हर्मेंटकडं पण नोंदवलेला आहे. त्यातनं व्यवस्थित ॲक्शन होतील. हे मॅटर CBIकडं गेलेलं आहे, त्यामुळं त्यांनी थोडासा विचार करून, गोरगरिबांचा विचार करून, गोरगरीब पेशंटचा विचार करून, जे रुग्ण आमच्याकडे येतात त्यांचा विचार करून या संपाची तीव्रता थोडीशी कमी करावी असं माझं त्यांना एक आवाहन आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर आमोद राजीव बडवडे. मी Maharashtra association of resident doctors Miraj आणि सांगली शाखेचा अध्यक्ष आहे. कलकत्तेमध्ये जी द्वितीय वर्षीय पल्मनरी मेडिसिनची जी निवासी डॉक्टर होती तिच्यावर झालेला जो बलात्कार आणि खूनचा हिंसक व अमानवीय जे कृत्य तिच्यावर झालं त्याच्या निषेध आम्ही राज्यस्तरीय संप Maharashtra association of resident doctors या संघटनेने राज्यस्तरीय संप या अनुषंगाने पुकारला आहे. आमच्या या संपासाठीच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. प्रथम मागणी ही आहे की आम्हाला जो कोणी दोषी आहे, ज्यांनी हे अमानवीय कृत्य केलं आहे, ज्यांनी हे घृणास्पद कृत्य केलं आहे, त्या सगळ्याला एकाला किंवा जे जे लोक त्याच्यात इन्व्हॉल्ड असतील त्या प्रत्येकाला तशीच शिक्षा मिळाली पाहिजे.
तसंच द्वितीय मागणी आमची ही आहे केंद्र सरकारकडे की डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ॲक्ट ह्या कायद्याची केंद्र सरकारने आम्हाला लिखित आश्युरन्स तरी द्यायला पाहिजे की ते लोकसभेत आणि राज्यसभेत हा कायदा लवकरात लवकर आणतील. मागणी आमची ही आहे की 2 दिवसापूर्वी या घटनेनंतर आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये जे आमचे कलिग्स आहेत, निवासी डॉक्टर्स आहेत, त्यांनी या विरोधात शांततेचा प्रोटेस्ट चालू केला होता, निदर्शनं चालू केली होती. त्याच्या विरोधातही बंगालमध्ये असे काही सध्या तरी अननोन अनआयडेंटिफाईड ग्रुप्स आहेत ज्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि आरजीकर मेडिकल कॉलेजच्या आपत्कालीन विभाग किंवा बाकीचे पण जे विभाग आहेत तिकडे तोडफोड केली. तर हे जे कोणी लोक होते त्यांची आयडेंटिटी तिकडच्या सरकारने व केंद्र सरकारने लवकरात लवकर प्राप्त करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, ही आमची तिसरी मागणी आहे. या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हा संप मागे करणार नाही. We want justice.